डोंबरी जलप्रकल्प ओव्हरफ्लो झाला असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. बीड तालुक्यात असणारा डोंबरी हा जलप्रकल्प आज बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता ओव्हरफ्लो झाला आहे. मात्र याचा मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांना आता फायदा होणार आहे. बीड तालुक्यात असणारा डोंबरी जलप्रकल्प हा संपूर्ण क्षमतेने शंभर टक्के भरल्याने आज बुधवारी ओव्हरफ्लो झाला आहे. या तलावामुळे शिरापूर धुमाळ, आनंदवाडी, काकडहिरा, वंजारवाडी, नवगण राजुरी या गावांना याचा पूर्ण फायदा होत आहे. तसेच हा पूर्ण भाग हिवरशिंगा, औरंगपूर अशी अनेक गावे ओलिताखाली येत आहेत. या तलावामुळे या भागातील ऊसतोडी करणारा शेतकरी बागायतदार बनला आहे. आज दुपारी हा तलाव ओव्हरफ्लो झाल्याने सांडव्यावरून पाणी पडत आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी, शेतकरी बांधवांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे.